सर्व हार आहे ते शंभर शंभरला आहे. हे शंभर
हे पण शंभर शंभर तीनशे रुपयाला आहे आणि चार पीस घेतले तर हजार रुपयाला आहे.
पाचशे रुपये.
हे पाचशे रुपयाला आहे.
ही दीडशेची आहे स्लाइस.
दीडशे. हे पण शंभर. मालवणी स्टॉल आहे. हे बघा, हे सगळे मसाले आहेत. पन्नास रुपये. आणि खाजा पन्नास रुपयाला. हे दादा अच्छा, हे दोनशे रुपयाला आहे.
दोनशे रुपये. हो, शंभर शंभरला आहेत ह्या टुशा.
शंभर शंभरला आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आज आलोय मी भव्य आगरी आणि कोकणी महोत्सवला आणि हा महोत्सव चालू आहे डोंबिवली वेस्टला उमेशनगर पोस्ट ऑफिसच्या समोरच चालू आहे. याची शेवटची तारीख आहे एक जानेवारी आणि संध्याकाळी आहे ना चार ते दहा याची वेळ आहे. तर चला मग आता आपण सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्ही आहे ना हा गेट बघतात आहे, हा बघा. चला आता आपण आज जाऊया आणि बघूया इकडे काय काय ते. हे बघा, आज पहिला दिवस आहे कारण की पंधरा तारखेला चालू झाले आणि मी पहिल्याच दिवशी आलेलो आहे. हे बघा, सगळ्यात पहिले हा गोळा आणि पॉपकॉर्नचा स्टॉल आहे. क्या प्राइस है? कौन सा है? क्या
ये चीज है, टोमेटो है, कैरमल है, बटर स्कॉच है. कौन सा दो?
कैसा है?
ये तीस रुपए है.
तीस रुपये. अच्छा, और ये प्लेन वीस रुपये.
बीस रुपए.
आणि हे बघा, हे हा एक सेकंड स्टॉल आहे, हा ज्वेलरीचा आहे. दादा काय प्राइस आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपयाला आहे. हे पण
हा, हे सर्व शंभर रुपये.
अच्छा, हे बघा, हे शंभर रुपयाला आहे हे पण. आणि हे दादा अच्छा, हे दोनशे रुपयाला आहे.
दोनशे रुपये. हो, हे दोनशे.
आणि हे गोल्डन मध्ये
हे साज आहे, हा अडीचशे वाला आहे नवीन. इथे सगळं शंभरचं कलेक्शन आहे.
हे अडीचशे वाले आहेत काय?
हो, अडीचशे. हे सगळे का दोनशे वाले आहेत.
आणि सिल्वर मध्ये दोनशे.
हे सगळं शंभरचं कलेक्शन आहे इकडे.
कोणतं शंभरचं आहे? एक आहे.
हे बघा, हे टुशा आहेत आपल्या महाराष्ट्रीयन. ह्या शंभरला आहेत, शंभर शंभरला आहेत.
अच्छा, हे तुषा शंभर शंभरला आहेत.
ह्या टुशा आहेत, ह्याही शंभरला आहेत.
अच्छा, याही शंभरला आहेत.
हा, शंभरला आहे.
आणि हे
त्याच्यानंतर हे बघा, हे सर्व हार आहेत, हे शंभर शंभरला आहेत. हे शंभर, हो, हे शंभरला आहे.
हे पण शंभर शंभरला हार आहेत.
हे चोकर दीडशेला आहे. त्याच्यातल्या सोबत कानातले आहे
अच्छा, चोकर्स बरोबर विथ इयरिंग्स आहेत आणि दीडशे रुपयाला आहे.
विथ इयरिंग्स आहे. हो, दीडशे रुपयाला आहे. परत ह्या सगळ्या महाराष्ट्रीयन स्टाईलच्या बँगल्स आहेत, या सर्व दीड शंभर रुपयाला आहेत.
अच्छा, हे बघा दीडशे रुपयाला. अच्छा, हे शंभर रुपयाला आहेत.
शंभर रुपये,
हे हे शंभर शंभर रुपयाला आहे. हे पण ना दादा शंभर.
शंभर रुपये. परत इथे मंगळसूत्र आहे, तिथे शंभरवाले आहेत, मंगळसूत्र आहेत, शंभरवाले आहेत, इथे दीडशेवाले आहेत, पुढे दोनशे अडीचशेवाले आहेत.
कोणते? हे शंभर वाले आहेत का? हे दीडशे वाले आहेत काय?
हा, ह्या दीडशेवाले मंगळसूत्र आहेत का विथ इयरिंग्स आहेत, विथ इयरिंग्स.
अच्छा, विथ इयरिंग्स आहेत. दीडशे मध्ये विथ इयरिंग आहे ना? शंभर मध्ये नाही आहे ना इयरिंग?
हा, विथ इयरिंग. शंभर कानातले नाही त्याच्यात.
आणि याच्यात
हे बघा, हे हे दोनशे आहे, अडीचशेवाले आहेत. ह्या पट्ट्या ही अडीचशेवाले आहे.
अच्छा, हे किती अडीचशे वाले आहे.
हा, मायक्रो पॉलिश आहे, मायक्रो पॉलिश.
अच्छा, मायक्रो पॉलिश मध्ये आहे का?
हे दोनशेवाला आहे.
आणि हे हे दोनशे.
ही नेहा सर आहे, ही आता सध्या सिरियलमध्ये वगैरे यूज होते जास्त महाराष्ट्र.
अच्छा, हे आता ट्रेंडिंगला चाललंय का जास्त?
हा, हे ट्रेंड आहे याचा, सिरियलमध्ये यूज होतो.
कितीला आहे?
हे अडीचशे रुपये कानातले येणार त्याला.
याच्यावर पण कानातले आहेत.
हो, कानातले हे बघा, हे वरती सर्व कानातले मॅचिंग आहेत, ते लावले.
ओके, हे बघा वरती दादाने कानातले मॅचिंगचे ठेवलेले आहेत. हे दीडशे वाले आहेत ना दादा?
अडीचशे रुपये, हे अडीचशे रुपये आहेत.
अच्छा, हे अडीचशे वाले आहेत.
हे बघा, ही वेगळी सर आहे, ही तीनशेला येईल तुम्हाला. इथे तीन लाईनचे, हे बघा, हे तीन लाईनचे मंगळसूत्र आहे, हे बघा, ह्याच्यामध्ये तीन लाईन्स येतात एकामध्ये.
अच्छा, तीन लाईनचे आहेत. हे कितीला तीन लाईनचे?
हे तीनशेला आहे, हे तीनशेला आहे.
तीनशे रुपयाला आहे ना?
हो, तीनशे रुपये.
आता लाईट आलेली आहे तर आपण परत चालू केलेलं आहे व्हिडिओला. आणि दादा हे कितीला आहे?
शंभर रुपये.
हे पण शंभर रुपये ना?
हो हो.
आणि ही कितीला आहे?
हा तीन लाईनचा येणार अडीचशेला आहे.
अच्छा, अडीचशेला तीन लाईनचं.
हो. अं, ते हे बघा, हे बुगड्या आहे.
हे कितीला आहे बुगड्या?
बुगड्या शंभरवाले आहेत. हा शंभर रुपये आहे.
शंभर रुपयाला.
महाराष्ट्रीयन नथ आहेत, ह्या पन्नासला येतील. ह्या आपल्या फॅन्सी नथ आहेत, ह्याही पन्नास.
पन्नासला या नथी. आणि हे फॅन्सी या पण पन्नासला आहेत.
हा, ह्या प्रेसिंगच्या आहेत, ह्या पन्नासला येतील. पन्नासवाल्या.
चला, thank you दादा.
हो.
हा बघा, हा एक स्टॉल आहे आणि इकडे बघा एक पीस तीनशे रुपयाला आहे आणि चार पीस घेतले तर हजार रुपयाला आहे.
राईट.
अच्छा, काय आहे ते? शॉर्ट टॉप आहेत, मुलींचे आहेत का?
मुलींचे आहेत. हा, आता तुमची किती वर्षाची आहे? तुम्हाला हाईट वगैरे पण छान आहे, क्वालिटी वगैरे.
अच्छा, ओके. आणि हे हे कितीला आहे?
हे पण आहे. ते सेम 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 सेम, पण क्वालिटी वगैरे खूप छान आहे, तुम्ही बघू शकता.
सेम आहे, सिंगल पीस तीनशेला. छान.
हा, हे बघा.
किती वयपर्यंत आहे असं?
आता तुमची
अच्छा, म्हणजे
मुलगी <laughs> केवढी आहे, तुम्हाला हाईट नाही कळेल ना.
हा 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 ओके. हा, चांगली क्वालिटी, छान.
क्वालिटी चांगली आहे, खरंच खूप छान आहे.
हे बघा, म्हणजे प्रत्येक एक पीस तीनशे रुपयाला आणि चार घेतले तर हजार रुपयाला.
म्हणजे खूप छान आहे.
हे बघा, हे लेडीचं काय एक पीस साडेतीनशे रुपयाला आणि चार पीस हे बाराशे रुपयाला. हे काय बाराशे रुपयाला चार पीस?
हा, हे आणि हे पाचशे रुपये. हे हा स्कर्ट आणि हे आणि हा वन पीस आहे.
हे पाचशे रुपयाला आहे. हा वन पीस आहे. हा कितीला आहे?
ए सायली, वन पीस फाईव्ह hundred.
अच्छा, फाय हंड्रेड, पाचशेला आहे.
चांगला आहे. हे पण आहे, पण छान आहे. हे आहे.
अच्छा, ह्याची काय प्राइस आहे?
हे एक पीस साडेतीनशे.
अच्छा, एक पीस साडेतीनशेला.
हा, आणि चार पीस तुम्ही घेऊ शकता.
ओके, चालेल, thank you. आणि हा बघा, हा एक स्टॉल आहे. हे कितीला आहे?
तीस तीस रुपये.
अच्छा, तीस तीस रुपयाला आहे. हे बघा, हे तीस तीस रुपयाला आहे.
लिहून बघा, आवडलं तरच घ्या. अजून व्हरायटी सुद्धा जास्त वाढतील. माझ्याकडे ना पेन्सिल आहे ही अशी, ही आता कलर पेन्सिल आहे, दाखवून देते.
अच्छा, आज पहिला दिवस आहे ना, त्यामुळे हो.
हा पहिला दिवस आहे. हा ही कलर पेन्सिल आहे, ही कधीच संपणार नाही. तुम्ही कधीच संपणार नाही.
कधीच संपणार नाही.
याच्यामध्ये नाही अशी डिझाईन केलेली, शार्पनर करायची गरज नाहीये, आहे तशी राहणार. तुम्ही जेवढा लिहाल तेवढी ती डार्क होणार.
ही कितीला आहे?
ही पन्नासची पेन्सिल आहे. ही का आता माझ्याकडे कलर अवेलेबल आहेत.
पन्नासची आहे का? किती कलर आहे याच्यात?
याच्यामध्ये बारा कलर येतात, पण आता हा येतात माझ्याकडे नॉर्मल.
बारा कलर.
आता हे एवढे कलर बाकी आहेत आणि ते नॉर्मल पेन्सिल पण येईल, उद्या येईल.
ओके, उद्या येईल ना अजून? आणि हे
ही दीडशेची आहे स्लाइस.
दीडशे.
इलेक्ट्रॉनिक पाटी आहे.
हो, ही कितीला आहे?
ती दीडशे.
ही पण दीडशे.
हां, सगळे ऑनलाईनच करतात, सगळे ऑनलाईनच करतात.
हे बघा, इकडे पापडचं आहे.
दीपा, बॅग दे माझी. चाळीस टक्के द्यायला साठ रुपये ते.
कसं पॅकेट आहे?
अगं बाई, सुट्टे भरपूर ठेवले बॅग.
साठ रुपयाला आहे. आणि लोणचं कितीला आहे?
पन्नासच्या दोन नोटा होत्या राजा.
लोणचं कितीला आहे? हा, लोणचं कितीला आहे?
ते लोणचं साठ रुपये पाव किलो आहे.
अच्छा, साठ रुपये पाव किलो.
पन्नासच्या दोन नोटा ठेवलेल्या माझ्या.
हे बघा, हे आहे स्टॉल, हा पण ज्वेलरीचा आहे. हे कसे आहेत रे इयरिंग्स आहेत? शंभर रुपये. अरे हे हे पण शंभर.
ये चालीस वाले,
अच्छा, हे चाळीस वाले आहेत काय? कोणते तीस वाले आहेत?
ये तीस वाले.
एक मिनिट हा.
इधर जगह नहीं है ना नीचे,
हे तीस वाले आहेत काय?
पीछे से कोई नहीं लिया, पर्दा मारा है।
हा बघा, हा एक खेळणीचा स्टॉल आहे. कितीला आहे? हा बाबा, कितीला आहे? वीस रुपये. कसं आहे? अच्छा, वीस रुपये. हे वीस रुपयाला आहे. आणि इथे बघा, हे पापड मसाला आहे. कसा आहे आता पापड मसाला? अच्छा, पन्नास रुपये. आणि हे बटाट्याचं पन्नास रुपये. हे बघा, हा ही पापडचा आणि लोणच्याचा स्टॉल आहे. कसं आहे लोणचं?
वेगवेगळे रेट आहे. साठ रुपये पाव आहे, ऐंशी रुपये पाव आहे.
अच्छा, साठ रुपये आणि ऐंशी रुपये पाव. आणि हे पापड
साठला एक, शंभरला दोन येतात.
साठला एक, शंभरला दोन. आणि हा बघा, हा स्टॉल एक मुखवासचा आहे.
थोडस
कसं आहे आता शंभर ग्राम?
कुठलं?
अच्छा, वेगवेगळी प्राइस आहे काय?
हे इकडे सगळे साठ रुपये शंभर ग्राम आहे.
हे पहिली लाईन, अच्छा, साठ रुपये शंभर ग्राम.
इथून इथे ऐंशी रुपये शंभर ग्राम.
अच्छा, इकडून ते तिथपर्यंत ऐंशी रुपये शंभर ग्राम.
बाकी सगळे साठ रुपये शंभर.
अच्छा, बाकी सगळे साठ रुपये शंभर ग्राम. हा बघा, हा एक आहे मालवणी स्टॉल आहे. हे बघा, हे सगळे मसाले आहेत. पोहे कसे आहेत हे? लाल पोहे
हे सत्तर रुपये अर्धा.
सत्तर रुपये अर्धा. आणि हे कोकम ऐंशी रुपये.
कोकम ऐंशी रुपये.
तांदूळ ऐंशी रुपये अर्धा ना? ऐंशी ऐंशी.
चाळीस रुपये चाळीस.
अच्छा, हे कोणते कोंबडी वडा पीठ आहे. हे कितीला पीठ आहे?
ते ऐंशी रुपये अर्धा.
अच्छा, ऐंशी रुपये अर्धा किलो. आणि घावणा पीठ?
घावना पीठ
साठ रुपये. हा बघा, हा स्टॉल आहे बिस्किटीचा. कसा आहे बिस्किट हे?
पन्नासला एक, शंभर मध्ये तीन.
पन्नासला एक आहे, शंभरला तीन. हे पण नळ्यांचं पण. अच्छा, हे बघा, शंभरला तीन आहे, पन्नासला एक आहे. आणि हे बिस्किट?
ते ऐंशीला एक आहे आणि दीडशे दोन, दीडशे मध्ये दोन आहेत. त्याच्यामध्ये हा गव्हाचा फ्लेवर आहे साधा आणि हा गहू आणि खोबरं आहे असे मिक्स.
अच्छा, गहू आणि खोबरे आणि हे साधं आहे. ऐंशीला एक आहे, दीडशेला दोन. आणि मनुके?
ती शंभरचे पाव किलो.
ते शंभरचे पाव किलो. हा बघा, हा पण एक स्टॉल लोणच्याचा आहे, पापड आहे. आणि हे बघा, इकडे मंचुरियन आहे. हे बघा, मंचुरियन नूडल्स. तर इकडे गर्दी जास्त आहे, पण असं फिरून विचारूया. कसे आहे दाबेली? वीस रुपये. आणि हे प्लेट पन्नास.
पचास रुपये.
मंचुरियन
सादा वाला तीस और ये पचास.
अच्छा, साधावाला तीस आहे आणि ग्रेव्हीवाला पन्नास रुपयाला आहे. हा बघा, हा एक स्टॉल मसाल्यांचा आहे. आणि इकडे हा बघा, हा कोणता आहे? मालवणी टेस्टी चिवडा. कितीला आहे या चिवडा? पन्नास रुपये. आणि खाजा?
पन्नास रुपये.
हा, खाजा पण पन्नास रुपये. आणि लाडू शेवाचे
शेवाचे ऐंशी रुपये.
हे ऐंशी रुपये. हे काय कोकम सरबत आहे,
कोकम सरबत आहे, आवळा सरबत, दही पण आहे.
आवळा सरबत आहे. कसं आहे हे? कितीला बॉटल आहे ही?
ही नाईन्टी फाय.
अच्छा, नाईन्टी फाय रुपीज.
हे एकशे ऐंशी.
मोठी बॉटल काय ही?
हो, एक लिटर.
एक लिटर एकशे ऐंशी रुपये. आणि आम हे
ते दोनशे वीस आहे.
अच्छा, दोनशे वीस रुपये. हे बघा, हे मसाले इकडे. हा बघा, हा पण स्टॉल एक मुखवासचा आहे, तो आता चालू होतोय. पहिला दिवशी आपण कव्हर करतोय. ते सगळे पन्नास पन्नास रुपयाला आणि सेम प्राइस आहे. किती? अच्छा, आकाश पाळण्याचे आहे बघा, सत्तर रुपये. हा बघा, समोर स्टॉल आहे, हा मोजिटोचा आहे. कसा आहे आता मोजिटो?
पन्नास रुपयाला आहे.
पन्नास रुपयाला आहे.
हा, चॉकलेट आहे, ओरिओ आहे, किटकॅट आहे, मोजिटो आहे, सगळे पन्नास रुपयाला आहे.
अच्छा, सगळे पन्नास रुपयाला फ्लेवर.
सगळे पन्नास रुपयाला आहे.
हा पण मुखवासचा स्टॉल आहे. आणि हा बघा, हे आता ना बरेच स्टॉल आहे ना इथं लागतात. हे बघा, इकडे पण हा स्टॉल आहे ना, हे बघा, फूड कॉर्नरचा आहे, हा चिकनचा आहे, अजून चालू होतोय. आणि हा बघा, हा आहे स्टॉल पुणेरी मिसळ.
सर्व सहकार्य करतील.
कसं येत आहे मिसळ?
खऱ्या अर्थाने आज राजूदादा उद्घाटनाला येणार होते, परंतु पंधरा तारीख त्यांनी ठेवल्यामुळे, परंतु नागपूरला वेळेवर अधिवेशन चालू असल्यामुळे ते येऊ शकले नाही, परंतु ते जरूर या दोन दिवसामध्ये भेट देतील.
पन्नास रुपयाला. आणि हा चिवडा? अच्छा, भेळ आहे काय? किती? साठ रुपयाला. बघा, हा आयुर्वेदिकचा स्टॉल आहे. आणि हा इकडे बघा एक वडापाव.
कारण त्यांनी तसं सांगितलं, निरोप दिलेला आहे, ते शुभेच्छा देतील.
श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
गेल्या वर्षी राजूदादांनी त्यांच्या कार्यक्रमाचं उद्घाटन केलेलं
हे बघा, कसा आहे वडापाव?
वडापाव वीस रुपये आणि पॅटीस पंधरा रुपये.
होतं.
अच्छा, पॅटीस पंधरा रुपये आणि वडापाव
खरं
उद्यापासून आपलं उलटा
वीस रुपये.
म्हणजे मगाशी शहराध्यक्षांनी
वडापाव उद्यापासून चालू
अच्छा, उद्यापासून उलटा वडापाव या.
सांगितल्याप्रमाणे
वडापाव चालू,
तो उलटा वडापाव कितीला असणार?
खरंच या डोंबिवली पश्चिमी शहरामध्ये
तो पण पंधरा रुपये.
तो पण पंधरा रुपये. अच्छा,
अनेक सभापती झाले, अनेक महापौर झाले, अनेक सत्ताधारी झाले, मोठी मोठी पदं या डोंबिवली शहरामध्ये मिळाली, परंतु लहान मुलांचा जन्मापासून तर मृत्यू म्हणजे
हा बघा, हा एक स्टॉल आहे आणि हा एक चॉकलेटचा स्टॉल आहे. बघा. नमस्कार. होममेड आहेत ना हे? काय प्राइस आहे?
ये टेन रुपीज के
वयोवृद्धांचा मृत्यूपर्यंत
अच्छा, हे समोरचे ते दहा रुपये
वो फाइव.
व्यवस्था बघण्याचं खरं म्हणजे सत्ताधाऱ्यांचं काम असतं,
आणि हे पाच रुपये. और ये
ये भी टेन का है. इसमें जैसे
ये भी दहा.
केलं नाही.
डार्क है, मिल्क मिल्क है, व्हाइट चॉकलेट है ऐसा.
ही खरी म्हणजे खंत आमच्या शहर अध्यक्ष खरं म्हणजे गेली तीस
अच्छा, और ये कितने का है?
और ये आपको आएगा नाइन्टी रुपीज.
वर्ष आम्ही सातत्याने
नब्बे रुपया. ये ड्राई फ्रूट्स वाला है ना?
ड्राई फ्रूट्स में है. हाँ, ये
और ये?
शिवसैनिक मध्ये एकत्र काम करत होतो, मनसे
एटी का है.
अच्छा, ये ऐंशी रुपये.
और ये केक शॉट्स है फोर्टी रुपीज.
सुद्धा मध्ये एकत्र काम करतोय.
चाळीस रुपयाला.
हाँ
अच्छा, केक शॉट्स.
कामत साहेबांची नेहमीच खंत आहे की या
हाँ, अभी कैसे बड़े क- नहीं खा सकते करके इसलिए
बरोबर.
शहराचा
छोटे
ये कितने का
विकास
छोटे.
कुकीज?
ये टेन रुपीज.
कधी होणार?
दस रुपये.
होममेड कुकीज है सब.
सत्ताधारी येतात, सत्ताधारी
अच्छा,
कप केक्स forty rupees,
जातात,
अच्छा,
Oreo popsicles वो टेन
परंतु कामत साहेब
कप केक किती?
रुपीज.
चाळीस रुपये.
हाँ, ये टेन रुपीज का है
तुम्ही म्हटल्याप्रमाणे माझ्या
ठीक आहे.
ओरियो पॉप.
प्रभागामध्ये
अच्छा, ओरिओ आहे दहा रुपयाला आहे.
अभी और कल भी आए.
महानगरपालिकेतील.
चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुजय दत्ता. Bye bye.